तर बाहेर किती पाऊस पडतोय ना, खूप पाऊस पडतोय. आता अशा पावसामध्ये आपण काय केलं पाहिजे? अशा पावसामध्ये ना आपण एकच करतो, एकतर बाहेर खूप मुसळधार पाऊस पडतोय आणि अशा वेळेस आपल्याला छान मस्त असं काहीतरी गरम गरम खायचं असतं. मग अशा वेळेस काय करतो आपण, एकतर आपण मस्त असा मसालेदार असा मस्त चहा बनवतो, त्याच्यामध्ये चहाचा मसाला टाकून छान कडक असा चहा बनवतो, तो पितो, किंवा मस्त कांदा भजी आणि मस्त असा कडक गरम गरम मसालेदार चहा असं आपण करतो. तर मी आज तसंच काहीतरी करणार आहे. तर बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि मलासुद्धा छान मस्त असं काहीतरी खायचं आहे. तर मी आज मुगाच्या डाळीपासून मुगभजी करणार आहे आणि जमलं तर मस्त मसालेदार चहासुद्धा आपण करूया. तर चला पटापट किचनमध्ये आणि मस्त मूगभजी तयार करायला सुरुवात करूया. आणि बाहेर पाऊस पडतोय आणि अशा भर पावसामध्ये जर आपण गरम गरम मूग भजी खातोय आणि मसालेदार चहा पितोय, अजून काय हवंय आपल्याला? चला मग पटापट.
तर इथे मी किचनमध्ये आलेली आहे. इथे तुम्ही बघू शकतात की इथे मी एक बाऊल भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही जी मुगाची डाळ आहे तर मी 250 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे, म्हणजे पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही जी डाळ आहे ना, तर ही डाळ आपल्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची आहे. आणि मूग भजी काय तुम्हाला ही माहिती की मूग भजी कशी करतात, पण त्याच्यामध्ये जो सिक्रेट मसाला आहे त्याच्यामुळे मूग भजीला चव येते, तर तो सिक्रेट मसाला महत्त्वाचा आहे. तर आता इथे मी ही डाळ बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. पाणी ॲड करून ही डाळ 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि ही डाळ 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा चांगलं पाणी ॲड करून आपल्याला ही डाळ 3 ते 4 तास छान मस्त भिजत ठेवायची आहे. पण ही जी मुगाची डाळ आहे ना, ही 3 तासामध्ये छान अशी भिजते. तर चला आता आपण ही जी मुगाची डाळ आहे तर ही आपण दळून घेणार आहोत. पण दळण्याच्या अगोदर आपण आधी मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करून घेण्यासाठी इथे मी आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी मिरी घेतलेली आहे. ही जी मिरी आहे छोटा चमचा मी इथे मिरी घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी मोठे 2 चमचे मी धणे घेतलेले आहेत. आता ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे आणि ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता ॲड करायचा आहे, कोथिंबीर ॲड करायची आहे, मिरं आणि धणे ॲड करायचे आहेत. आता इथे आपल्याला जे मिरी आहे म्हणजे ब्लॅक पेपर ते अगदी थोड्या प्रमाणात ॲड करायचं, जास्त ॲड नका करू. जर तुम्हाला ही मूग भजी खूप जास्त तिखट स्पायसी पाहिजे असेल तुम्ही मिरीचा जास्त वापर करू शकतात. आणि अशा पद्धतीने छान मस्त अशी हरट भरट असा हा आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला ही मूग भजी खूप झणझणीत हवी असेल तुम्ही त्यानुसार हिरव्या मिरच्यासुद्धा जास्त वापरू शकतात. तर आता ही जी डाळ आहे ती आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यात ॲड करायची आहे आणि छान मस्त अशी ग्राइंड करून घ्यायची आहे. पण ग्राइंड करताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर ही जी सगळी डाळ आहे ती मी पूर्ण ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि वरतून हार्डली 1 ते 2 चमचे फक्त पाणी ॲड करायचे, जास्तीत जास्त 1 ते 2 मिनटं, 1 ते 2 चमचे, मिनटंसुद्धा नाही सॉरी, 1 ते 2 चमचे पाणी ॲड करून ही डाळ छान मस्त ग्राइंड करून घ्यायची. किंवा तुम्ही या डाळीमध्ये पाणी नाही ॲड केलं तरीही चालेल. पाण्याचा वापर न करता आपलं ही डाळ छान मस्त ग्राइंड करून घ्यायची आहे.
आणि ही डाळ पण आपल्याला दळताना थोडी हलकी हरट भरट अशी आपल्याला दळून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा चमचा हळद ॲड केलेली आहे. छान एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची असेल तर तुम्ही कोथिंबीर बारीक चिरून तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकतात. आता इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि छान मस्त कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. आता हे जे ऑइल आहे ना, तर आपलं हे ऑइल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे जे ऑइल आहे ते गरम झालेलं आहे. तर इथे मी स्पूनच्या साहाय्याने म्हणजे चमच्याच्या साहाय्याने मी इथे ही मूग भजी तेलामध्ये सोडते तळण्यासाठी. तुम्ही हाताने सुद्धा ॲड करू शकतात. तर अशा पद्धतीने ही मूग भजी छान मस्त तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेली आहे. आणि ही जी मुगाची भजी आहे ही मुगाची भजी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला छान मस्त तळून घ्यायची आहे. आणि एवढंच सांगते की गॅस म्हणजे मोठ्या गॅसवरती अगदी 5 ते 7 मिनटं, त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती सुद्धा 1 ते 2 मिनटं किंवा 3-4 मिनटं असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी मुगाची भजी आहे ब्राऊन होईपर्यंत छान मस्त तळून घ्यायची आहे. तर इथे मी ही मुगाची भजी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता हे जे बाकीचं बॅटर आहे त्या बॅटरचीसुद्धा आपण पटापट मूग भजी काढून घेऊया. तर इथे आता आपण मूग भजीबरोबर चटणी करणार आहोत. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि थोडे मी चणे घेतलेले आहेत, आपले जे खायचे चणे असतात ना ते. आता इथे मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि इथे आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. आणि इथे मी 1 चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे. तुम्हाला जर लाल तिखट नको असेल तुम्ही इथे मिरचीचाही वापर करू शकतात. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्त ही चटणी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि मूग भजीबरोबर तुम्ही मी इथे शेंगदाण्याची चटणी केली, तुम्ही मूग भजीबरोबर खोबऱ्याचीसुद्धा नारळाचीसुद्धा तुम्ही चटणी करू शकतात. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आपण तडका तयार करणार आहोत. तर इथे आपला तडकासुद्धा तयार झालेला आहे. तेलामध्ये जिरा राई आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. असा तडका आपल्याला चटणीवरती द्यायचा आहे आणि तडका दिल्यानंतर ही जी चटणी आहे ती एकच नंबर लागते आणि मग भजीबरोबर ही चटणी अप्रतिम आणि एकच नंबर लागते. नक्की ट्राय करा.
तर आपण छान अशा पद्धतीने मूग भजी तयार करून घेतलेली आहे. ही जी मूग भजी आहे चवीला तर एकच नंबर लागते. नक्की अशा पद्धतीने ही मूग भजी बनवून पहा. इथे कल्याणला अमृत पार्कजवळ एक शॉप आहे, स्वीटचं दुकान आहे, स्वीटचं शॉप आहे मधुरिमा स्वीट्स म्हणून. आणि हे कल्याणमधलं खूप फेमस असं हे मधुरिमा स्वीट आहे. आणि तुम्हाला हे माहिती आहे आता आपले श्रावण सुरू झाल्यापासून आपले खूप सारे सण सुरू झालेले आहेत आणि त्या प्रत्येक सणाला त्या शॉपमध्ये खूप सारी गर्दी असते, खूप सारी गर्दी असते. आणि तिथली जी मिठाई आहे ती चवीला तर एकच नंबर लागते. तर तिथे एकदा ना मी मूग भजी ट्राय केली होती. ती मूग भजी एवढी टेस्टी होती ना, खूपच छान टेस्टी असं म्हणजे खूप छान लागायची. जेव्हाही मी त्या मधुरिमा स्वीटमध्ये जायची ना म्हणजे मिठाई घ्यायला, तेव्हा मी मूग भजी घ्यायचीच म्हणजे घ्यायची, कारण मला ते खूप आवडायची. आणि एकदा तर असं झालं की म्हणजे आम्हाला मूग भजी खायची होती आणि आम्ही गेलो त्या शॉपमध्ये आणि मूग भजी संपली होती. तेव्हा ते काका बोलले की अरे ती जी मूग भजी आहे ना 1.5 तासामध्ये मूग भजी संपते असं आहे. आणि लिटरली खूप सारे कस्टमर रिटर्न निघून जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की इकडे मूग भजी काढली रे काढली का इकडे संपते लगेच. म्हणजे गरम गरम भजी, म्हणजे तिथे जी येतात ना गिऱ्हाईक, ते गरम गरम भजी खायला येतात. तर खूपच सही आणि छान लागते. मी सेम तशीच मूग भजी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण त्याच्यामध्ये जो मसाला वापरलेला आहे तो मसाला महत्त्वाचा. त्या मसाल्यामुळे मूगभजीला खूप छान मस्त अशी चव लागते किंवा येऊन जाते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मूगभजी नक्की ट्राय करा. ही मूगभजी खायला तर एकच नंबर लागते, ऑसम लागते. घरातले सांगते की मम्मी अगं पुन्हा पुन्हा बनव, आम्हाला खूप आवडेल. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अजून एक गोष्ट आहे की मी आता येत्या 5 दिवस मी व्हिडिओ पोस्ट नाही करणार आहे. तर 5 दिवसानंतर माझे रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर माझे 5 दिवस व्हिडिओ का येणार नाही, कारण मी आता चालले गावाला. तर गावाला आईकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि आपण सगळेजण उत्सुक आहोत गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून. आणि ॲक्च्युली गावाला होतं काय माहिती आहे का, गावाला रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे. तर तिथे ना कॉलिंगसाठी आणि नेटसाठी रेंज म्हणजे खूप स्लो चालतो, खूप स्लो चालतो. आणि तिथे गावाला व्हिडिओ एडिट करणं किंवा व्हिडिओ पोस्ट करणं इम्पॉसिबल आहे, कारण रेंजच खूप कमी आहे तिथे. तर हा सगळा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तिथे मी व्हिडिओ एडिट पण नाही करू शकत, पोस्ट नाहीच करू शकत. सो हा प्रॉब्लेम आहे, म्हणून मी व्हिडिओ 5 दिवस नाही टाकणार आहे, कारण मी गावाला चाललेली आहे. हां, आता मी जेव्हा गावावरून जेव्हा मी कल्याणला येईल 5 दिवसानंतर, तेव्हा गावाकडे मी, ज्ञानेश, आई, पप्पा आम्ही जीही काही धमाल मस्ती केलेली आहे, प्लस गणपती बाप्पांचं आगमन, गणपती बाप्पांचं विसर्जन, त्यानंतर गावामधल्या ज्याही काही पद्धती आहेत, गावाकडचं परिसर, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर येत्या 5 दिवसानंतर माझे व्हिडिओ नक्की रेग्युलर पहा. आणि अजून ह्या 5 दिवसामध्ये मी शॉर्ट व्हिडिओ नक्की पोस्ट करणार आहे. शॉर्ट व्हिडिओ आरामात पोस्ट होऊन जातात, म्हणजे एडिट करून पोस्ट होऊन जातात, पण मोठे व्हिडिओ नाही पोस्ट करतायत. पण मी या येत्या 5 दिवसामध्ये रील्स नक्की मी शेअर करणार आहे, पोस्ट करणार आहे. सो नक्की पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.